Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडील आदेश क्रमांक 6 ग्रामपंचायत कावी 12/2021 दिनांक 11/4/2025 अन्वये आदेशित केल्यानुसार दिनांक 21/4/2025 रोजी दुपारी 3:30 वाजता अमळनेर तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंच पदाचं आरक्षण काढण्याचे सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर सभेस अमळनेर तालुक्यातील विविध गावातील ग्रामस्थ, पदाधिकारी उपस्थित होते. सर्वप्रथम रुपेश कुमार सुराणा, तहसीलदार अमळनेर यांच्या अध्यक्षतेखाली अमळनेर तालुक्यातील 119 ग्रामपंचायतींचे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नामा प्र व सर्वसाधारण या प्रवर्गातील सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत काढण्यात आली. त्यानंतर नितीन कुमार मुंडावरे, उपविभागीय अधिकारी अमळनेर भाग अमळनेर यांच्या अध्यक्षतेखाली अमळनेर तालुक्यातील 119 ग्रामपंचायतींचे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नामा प्र व सर्वसाधारण या प्रवर्गातील महिला सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत यावेळी काढण्यात आली. विजय पाटील, Daksh Police News, अमळनेर.